Western Reach International School in Kalyan East. Over 30 year experience institution organized by SKDL Trust. Propose CBSE Gurukul Mathology. Admission open 2024 and 25, 60 Feet Road, Sai Baba Nagar, Kalyan East. भटक्या श्वानांची काळजी निगा राखणाऱ्या युवतीला सलाम. डोंबिवली MIDC मधील कावेरी चौकात ॲक्सिस बँकजवळ जिंगल्स पेट पोर्ट नावाचं पाळीव प्राण्यांचं खाद्य आणि इतर सामान मिळण्याचं दुकान असून अश्विनी जेजूरकर ही युवती ते चालवत आहे. या भागात भटक्या कुत्र्यांची संख्या बरीच असल्याने नागरिकांना त्याचा त्रास होऊ नये आणि या भटक्या कुत्र्यांना खाद्य देण्यापासून त्यांचे ऊन पावसापासून संरक्षण करण्यासाठी अश्विनी जेजूरकर हिने आपल्या दुकानासमोरील शेडखाली ग्रिलचे कुंपण घालून त्यात त्यांना विश्रांती घेण्यासाठी निवारा शेड बांधली आहे. तेथे सध्या 10 भटके कुत्रे वास्तव्याला आहेत. यात काही आजारी आणि जखमी झालेले भटके कुत्रे देखील आहेत. त्यांच्या औषध उपचार तसेच त्यांना अँटीरेबीज लस देण्याचा त्या स्वतः खर्च करीत असतात. यामुळे भटक्या कुत्र्यांचा त्रास जो नागरिकांना होत असतो तो होत नसल्याने त्याचे श्रेय हे अश्विनीला जाते. आपले दुकान सांभाळून त्यातून मिळणाऱ्या आर्थिक फायद्यातून काही हिस्सा ती या भटक्या कुत्र्यांवर खर्च करते. या पृथ्वी तलावर प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे. त्यातील माणूस हा बुद्धिमान प्राणी म्हणून ओळखला जातो. त्याने जर प्रत्येक मुक्या जनावरावर प्रेम केले, त्याला त्याचे खाद्य कसे मिळेल याची दखल घेतली तर खाद्य न मिळाल्याने चावा घेणाऱ्या श्वानांची संख्या देखील कमी होईल. या सर्व कामात तिची आई पद्मजा जेजूरकर तिला मदत करत असते. अश्विनीला या चांगल्या कामानिमित्त सलाम. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, Dombivli.